तिच्या सारखं बोलण्यात होतं की मला नाही, मला कंटाळा आलाय, मला जगायचं नाही आहे. आम्ही घरातले इव्हन चाकू असतील काय असतील हे सगळं लपवून ठेवलेलं होतं. ती 17व्या मजल्यावरून पडली होती आणि खाली हे होतं काय कार होती, कारवरती पडली होती. काय म्हणजे स्वतःची मुलगीचं स्वतः समोर बघणं काय भावना असू शकतात. बऱ्याच वेळी काय होतं, लग्न कार्य असलं तर ती कुठंतरी आपल्याला सलत राहत असती, ती माझी मुलगी इथं नाही आहे, माझी मुलगी इथं नाही आहे. आणि आत्ता तर माझ्या मुलाचं लग्न ठरलंय तर ती सारखी गोष्ट मला हे होती की ह्या मुलाच्या लग्नात माझी मुलगी नसते. घर मालक होता ज्यांच्या घरी आम्ही भाड्याने राहत होतो, त्या घर मालकांचा मुलगा तिला धरून असं काहीतरी चाइल्ड अब्यूज प्रकार करत होता. तो तिला भीती काय घालायचा, तू जर कुणाला सांगितलं तर तुझ्या आई वडिलांना मी मारून टाकेन. माझं नाव Rekha Kulkarni. प्राची ही माझी पहिली मुलगी आणि प्राची जन्मली त्यावेळी मुलगी झाली आणि आमच्यासाठी खूप आनंदाचं हे होतं. आणि तिला चित्रकला खूप छान येत होती, डान्समध्ये तिला खूप आवड होती डान्समध्ये म्हणजे. आणि प्राचीला केक करायची फार सवय होती, म्हणजे स्वतः करायची आणि प्रत्येकांचं बर्थडे असू दे काय असू दे ती स्वतः केक करून मग ते आम्ही कापायचो वगैरे.
अगं मी केलेलं केक आहे पहिल्यांदा.
तुला चालूया.
काय बाबा पण ना.
बरं.
आणि ग्रॅज्युएशन नंतर त्यांच्या कॉलेजमध्येच कॅम्पसमध्ये गांधी फेलोशिप, त्याच्यात प्राचीचं सिलेक्शन झालं. उदयपूरला ती गेली मग 2 वर्षासाठी. दिवाळीला ती घरी आली आणि त्या दिवशी मग तिचा ॲक्सिडेंट झाला, ओढणी मोटरसायकलमध्ये अडकून आणि त्याच्यासाठी तिला तीनदा ऑपरेशन करावं लागलं. मग परत ती म्हणजे गांधी फेलोशिप तिला मधून सोडावी लागली. ती एका रिलेशनशिपमध्ये होती त्यावेळी आणि ते ब्रेक झाल्यामुळं खरं त्यावेळी तिला depression चालू झालं. आणि depression चालू झाल्यानंतर तिनं मला कॉल केला एकदा की आई असं असं मला depression चा खूप त्रास होतोय आणि मी 4-4 5-5 दिवस झोपत नाही, अजिबातच झोपत नाही. का? कारण मला खूप स्वप्न खराब पडतात. ज्यावेळी तिनं पहिल्यांदा मला कॉल करून सांगितलं की आई मला depression चा त्रास होतोय, मलाच खरं माहिती नव्हतं की depression हे काय असतं. तर मग मी माझ्या माहितीतल्यांना विचारलं की depression काय असतं, नक्की कुठं होतं, काय होतं. फॅमिलीतले बरेचसेच डॉक्टर आहेत मुंबईत, त्यांच्या सल्ल्यानं मी एकट्या सायकॅट्रिकना पण दाखवायला तिला घेऊन गेले. आणि गाडीत बसल्यावरती मला तिनं बोलवलं, गाडीतच बोलवलं. खूप मोठमोठ्याने रडायला सुरुवात केली आणि मला बोलवलं. आणि मला त्यावेळी तिनं गाडीत बसून सांगितले की आई मला जे आत्ता स्वप्न पण जे पडतात ते मी चाइल्ड अब्यूज होते त्याची मला स्वप्न पडतायत.
तर मला तरी माझ्या पुढं बोलायला शब्दच नव्हते त्यावेळी खरं तर, की माझ्या मुलीवर असं होतंय आणि आम्हाला ह्याची काहीच कल्पना नाही आहे. त्यावेळी साधारण प्राचीचं वय 6 ते 7 वर्ष होतं आणि जिन्यातच असं आमचं बाथरूम होतं आणि त्या बाथरूममध्ये त्या घरचा जो घर मालक होता, ज्यांच्या घरी आम्ही भाड्याने राहत होतो, त्या घर मालकांचा मुलगा तिला धरून असं काहीतरी चाइल्ड अब्यूज प्रकार करत होता. तिला पकडून तो दरवेळी हे करायचा आणि तो तिला भीती काय घालायचा की मी आई, तू जर कुणाला सांगितलं तर तुझ्या आई वडिलांना मी मारून टाकीन. आणि आमच्या हातात त्यावेळी काहीच नव्हतं. बऱ्याच वेळी काय होतं, लहानपणी मुलं काही आपल्याला सांगायला प्रयत्न करतात, पण आई वडील असू दे, कुणी असू दे, आपण त्याकडे बऱ्याच वेळी दुर्लक्ष करतो. आणि असं आत्ता आमच्या केसमध्ये वाटतं की आम्ही दुर्लक्ष केलं का त्या गोष्टीला, ही कशी चूक आमच्या हातून घडली. म्हणजे आम्ही एवढं मुलांच्यावरती बारीक बारीक गोष्टीसाठी आम्ही धडपडतोय, तर ही कशी गोष्ट आमच्याकडनं चुकली, हे आत्ता आम्हाला विचार पाठीमागचा करतो त्यावेळी जाणवतंय. एक दिवशी असंच रात्रीचंच, जसं मी म्हणलं आता की आम्ही झोपल्यावरती ती उठली की आम्ही हे, तर एक दिवशी ती अशी चाकू घेऊन बसली होती. तर आम्ही घरातले इव्हन चाकू असतील काय असतील हे सगळं लपवून ठेवलेलं होतं. तर ते होतं. परत एकदा मी बेंगलोरला असताना एकदा तिनं दरवाजा बंद करून घरात बसलेली, बाथरूममध्ये बसली होती, दरवाजाच उघडत नव्हती. असं म्हणजे, आणि तिच्या सारखं बोलण्यात होतं की मला नाही, मला कंटाळा आलाय, मला जगायचं नाही आहे. हळूहळू ट्रीटमेंट हे सगळं तिचं कमी आलेलं होतं. परत ती सोलो एकटी प्रवास पण करायला चालू केली होती. वेळोवेळी आमचे डॉक्टरांचे सल्ले पण चालू होते. तर हे सगळं चालू होतं आणि आम्हाला वाटलं की आता चला परत ती रुटीनला आलेली आहे. ज्यावेळी ती बेंगलोरमध्ये राहायला होती त्यावेळी तिची अक्षयशी ओळख झाली होती आणि ते पण तिनं टिंडरवरनं, टिंडर जे ॲप असतात, आम्हाला ॲपही माहीत नाही, तिनंच आम्हाला हे ॲक्च्युली सांगितलं की अक्षय तिला कसा भेटला आहे.
टिंडर ॲप आहे ज्याच्यावर तुम्ही बॉयफ्रेंड किंवा गर्लफ्रेंड शोधू शकता. मग शोधला, एक मुलगा दिसला, वीणा घेऊन असा बसलेला दिसला आणि कुरळे केस दिसले असे. पण तो एकाच दिवसासाठी बँगलोरमध्ये आलेला आणि मग आवडला मला खूप. दुसऱ्याच दिवशी मी त्याला विचारून टाकलं, do you want to be my boyfriend? आणि मला त्याला बघितल्यावर माहिती होतं की ह्याच्याबद्दल आई बाबांना सांगायचं.
तर 1 मार्चला तिला चेन्नईला जॉबला तुलिका प्रकाशनमध्ये तिला सर्व्हिस लागली होती, तिला जॉईन व्हायचं आणि तिला बरंच काय काय खरेदी करायचं होतं, म्हणून मला तिनं सांगितली होती, आई तू ये शुक्रवारी. तर ते सगळं प्लॅन होऊन मी ॲक्च्युली चालले होते, खारघरला जायला रस्त्यात होते आणि मला फोन आला असं असं, आणि प्राची पडली आहे 17व्या मजल्यावरनं असं, आणि पडली असं फोन आल्या म्हणजे काय पडले हे मला लक्षातच येत नाही, काय ते सांगतायत समोरचं हेच लक्षात येत नव्हतं. एकतर मला आत जायचीच पहिलं धाडसच होत नव्हतं. हॉस्पिटलमध्ये पोचल्यानंतर ती 17व्या मजल्यावरून पडली होती आणि खाली हे होतं काय कार होती, कारवरती पडली होती. काय म्हणजे काय बोलण्यासारखंच नव्हतं ना, म्हणजे काय भावनाच सगळ्या मरून गेलेल्या होत्या. काय म्हणजे स्वतःची मुलगीच स्वतः समोर बघणं, काय भावना असू शकतात. अशाच वेळी एक दिवशी माझे मिस्टर मार्केटमध्ये गेले होते आणि तिथे एक गोंदवल्यामध्ये एक मावशी, कुलकर्णींची मावशी असं विचारलं, अहो प्राचीन असं केलं होय? तर माझ्या मिस्टरांना काय सुचलं नाही, तिथून ते घरी रडत आले. मग मी घरी आल्यावरती विचारलं की काय झालं नक्की, तर ते इतके ढसाढसा रडत होते की असं मला लोकांनी का विचारायचं, असं मला का टोचायचं. ती मग कोण आलेलं म्हणणार, ते 4 फूट नव्हतं का, गॅलरी ही एवढी नव्हती का, मग ती गॅलरीतनं पडलीच कशी, का उडीच मारली का, खाली टेबल होतं का, खुर्ची ठेवली होती का, हे अहो ते सगळं बघायला कुणाकडे वेळ होता. म्हणजे येणारे पण असे प्रश्न विचारायचे आम्हाला. आपलं मूल गेलंय आणि हे एवढं सोपं नाही आहे ना. बऱ्याच वेळी काय होतं, लग्न कार्य असलं तर ती कुठंतरी आपल्याला सलत राहत असती, ती माझी मुलगी इथं नाही आहे, माझी मुलगी इथं नाही आहे. आणि आता तर माझ्या मुलाचं लग्न ठरलंय, तर ती सारखी गोष्ट मला हे होती की ह्या मुलाच्या लग्नात माझी मुलगी नसते. इतक्या लहान वयात तिने इतके ऍक्सिडेंट आणि इतके हे बघितलेत ना, त्याच्यात आम्हाला हा विचार करायला संधीच नाही भेटली की कुणाची चूक होती, हे कशामुळे झालं काय. कारण काही काही गोष्टी आमच्या हातातच काही नव्हत्या. पण आम्हाला काही वेळेला असंही वाटत होतं की आपण मुलांना शिकवायला इकडं पुण्याला ठेवलं, बँगलोरला ठेवलं, हे आमची चूक झाली का? मुलांना आपण एवढं स्वातंत्र्य दिलं, ही चूक झाली का आपली? माझ्याकडनं असं काही चूक झाली का की मी सर्व्हिस सर्व्हिस करत बसले, माझं करिअर बघत बसले, तर मी माझ्याकडनं मुलांना वेळ देता आला नाही का? ही पण मला खंत वाटती. मुलं तुम्हाला कधीही काय मनातलं सांगत असतील त्यावेळी तुम्ही ऐकून घेतलं पाहिजे आणि ते सिरियसली घेतलं पाहिजे. असं नाही की काय काहीतरी सांगतोय किंवा काय असं करून त्याच्याकडे त्या बाबतीत दुर्लक्ष करून उपयोग नाही.
असं कुणाला काही depression चा किंवा काही त्रास होत असेल ना, तर त्यांनी दुसऱ्यांशी बोललं पाहिजे. म्हणजे आपल्या मनात साठवून ठेवणं हे बरोबर नाही. बऱ्याच वेळी ह्याच्यात पॅनिक अटॅक्स असतात आणि त्यावेळी समोरची व्यक्ती खूप ॲग्रेसिव्ह होती, पण त्यावेळी तुम्ही रिॲक्ट नाही झालं पाहिजे त्याला. त्यावेळी समोरच्याला शांत करणं तुम्हाला ती कला आली पाहिजे की समोरच्याचा त्यावेळी त्याला काय बोलायचं आहे ते सगळं बोलून दिलं पाहिजे. तर मला कुठंतरी वाटत होतं की हे सगळं आपण लिहून काढावं का, आणि ह्या गोष्टी मी माझ्या मिस्टरांच्यावर शेअर करत होते. तर मग आम्ही बसून बसून असं केलं की आपण ह्याच्यावरती लिहून काढलं पाहिजे, काहीतरी आपण लिहिलं पाहिजे. आणि मग त्याच्यावरती मग आम्ही प्राचीच्यासाठी प्राचीच नावाने पुस्तक हे केलं. दोन भाषामध्ये आहे, मराठी आणि इंग्लिशमध्ये. तर हे पुस्तक बघून कुठंतरी यंग जनरेशन असतील किंवा पालक असतील त्यांना आम्हाला हा संदेश द्यायचा आहे की आई वडिलांनी किंवा मुलांनी काय आपल्याला वाटत असेल तर ते दुसऱ्या पुढं बोललं पाहिजे. कुणापुढं, मग ते मित्रमैत्रिणी असू दे, आई वडील असू दे, भाऊ बहीण असू दे, आपल्याला बोलण्यासाठी कुठंतरी एक आपल्याला जागा असली पाहिजे.